नमस्कार. अंड्याचे भरपूर असे पदार्थ खाल्ले असतील, एकदा अशा पद्धतीने हा अंड्याचा रस्सा बनवून बघा. अतिशय चविष्ट, झणझणीत, चमचमीत असा हा अंड्याचा रस्सा तयार होतो. नक्कीच 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल असा हा अंड्याचा रस्सा तयार होतो. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट असा हा अंड्याचा रस्सा तयार होतो. अंड्याचा रस्सा बनवण्यासाठी आपण इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. वाटण तयार करून घेण्यासाठी आपण इथे 1 वाटी ओल्या खोबऱ्याचा वापर करणार आहोत. 5 ते 6 लसूण पाकळ्या छोट्या मोठ्या अशा घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण इथे 2 हिरव्या मिरच्या, एक छोटा आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर, पाण्याचा वापर करून बारीक असं हे वाटण तयार करून घेणार आहोत. इथे मी ओलं खोबरं वापरलेलं आहे. तुम्हाला जर सुकं खोबरं वापरायचं असेल तर तुम्ही सुकं खोबरं भाजून वापरू शकता. ओलं खोबरं असंच वापरलेलं आहे, पण तुम्हाला जर सुकं खोबरं वापरायचं असेल तर ते भाजूनच वापरा, म्हणजे ह्या अंड्याचा रस्सा चवीला छान तयार होतो. तर इथे आपण आता कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा साधारण परतवून झाल्यानंतर आपण 2 ते 3 हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. आवडत असल्यास इथे हिरव्या मिरच्यांचा वापर करू शकता, नसेल आवडत नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. वाटण तयार करताना सुद्धा आपण हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे फोडणीमध्ये तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर नाही केला तरीसुद्धा चालेल. बारीक चिरलेला इथे आपण एक टोमॅटोचा वापर केलेला आहे. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे आणि आपण आता इथे पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. 1 चमचा मटन मसाला वापरलेला आहे. इथे तुम्ही कोणताही गरम मसाला वापरू शकता. आणि 2 चमचे आपण इथे लाल तिखटाचा वापर करणार आहोत. लाल तिखट म्हणजे घरगुती लाल तिखट, म्हणजे जो साठवणीचा मसाला असतो तो आपण इथे वापरणार आहोत. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. पाव चमचा हळद. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण पावडर मसाले छान परतवून घेणार आहोत. तर इथे आता पावडर मसाले आपण परतवून झालेले आहेत. पावडर मसाले परतवून झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण आता परतवून घेणार आहोत. पाण्याचा वापर न करता जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण मसाल्यावर परतवून घेणार आहोत, म्हणजे छान रस्सा तयार होतो. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे आपण आता मसाल्यामध्ये जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते अगदी तेल सुटेपर्यंत आपण इथे परतवून झालेलं आहे. इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे. तर इथे आपण आता गरम पाण्याचा वापर करणार आहोत. गरम पाण्यामुळे छान तर्रीदार असा हा रस्सा तयार होतो. इथे तुम्हाला हा रस्सा कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही गरम पाण्याचा वापर करायचा आहे.
तर हा रस्सा तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. इतपत तुम्हाला हा रस्सा घट्ट किंवा पातळ बनवायचा आहे. तर इथे आपण आता रस्सा एकदा ढवळून घेणार आहोत. मस्त झणझणीत अतिशय चविष्ट असा हा रस्सा तयार होतो. तर इथे आता रस्सा आपण एकदा ढवळून झालेला आहे. रश्याला एक उकळ येऊ द्यायची आहे. रस्सा छान उकळून घ्यायचा म्हणजे सर्व मसाल्यांचा छान असा स्वाद येतो. तर इथे आता रश्श्याला छान उकळ आलेली आहे. इथे आता रश्श्याला साधारण उकळ आल्यानंतर बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत आणि चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. इथे आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिठाचा वापर केल्यानंतर रस्सा एकदा ढवळून घेणार आहोत. रस्सा ढवळून झालेला आहे आणि आता आपण 1 ते 2 मिनटासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण झाकण ठेवणार आहोत आणि रस्सा छान वाफवून घेणार आहोत. तर इथे आता 2 मिनटं झालेली आहेत आणि रश्श्याला छान उकळ आलेली आहे. तर इथे आपण आता अंडी फोडून घेणार आहोत. इथे आपण 2 अंड्याचा हा रस्सा बनवून घेणार आहोत. तर इथे मी 2 अंडी वापरणार आहे. एका बाउलमध्ये आपण 2 अंडी फोडून घेणार आहोत. फक्त अंडी फोडून अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण मिठाचा किंवा मसाल्यांचा वापर न करता फक्त अंडी आपण अशा पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता रस्सा छान उकळलेला आहे. उकळलेल्या रशामध्ये आपण अंडी अशाच पद्धतीने सर्व पसरवून घेणार आहोत. अंडी न उकडता अशा पद्धतीने फोडलेल्या अंड्याचा रस्सा बनवून बघा. अतिशय चविष्ट असा हा अंड्याचा रस्सा तयार होतो. मस्त झणझणीत चमचमीत अतिशय चविष्ट असा हा अंड्याचा रस्सा तयार होतो. तर 1 मिनटं झाल्यानंतर आपण अंडी अशा पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. घाई गडबडीच्या वेळेला अशा पद्धतीने तुम्ही हा अंड्याचा रस्सा अगदी झटपट तयार होतो. तर तुम्ही हा अंड्याचा रस्सा बनवू शकता. अगदी कोण पाहुणे आले किंवा कुठे जायची घाई असेल तर अशा पद्धतीने हा अंड्याचा रस्सा तुम्ही अगदी झटपट बनवू शकता. तर इथे आता अंड्याचा रस्सा आपण छान ढवळून झालेला आहे. रस्सा ढवळून झाल्यानंतर आपण इथे आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर 2 ते 3 मिनिटांसाठी आपण आता झाकण ठेवून रस्सा छान उकळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. तर इथे आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि छान अशी रशाला एक उकळ आलेली आहे. आता इथे गॅस बंद करायचा आहे. मस्त झणझणीत चमचमीत असा अंड्याचा रस्सा तयार करून झालेला आहे. तर इथे वरून आवडत असल्यास गॅस बंद करून झाल्यानंतर कोथिंबीरीचा वापर करू शकता. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा फोडून अंड्याचा रस्सा बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.